Tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, ईश्वरी खूप इमोशनल झालेली असते आणि बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर अर्णवला बाय म्हणून ती निघालेली असते. ती म्हणते, अर्णव सर, आज जसं तुम्ही हसलात ना, तुमचा हसरा चेहरा मला खूप आवडतो. उद्या मी जेव्हा जाणार आहे इंदोरला तेव्हा मला तुमचा रागाचा चेहरा न पाहता हा हसरा चेहरा मला पाहून जायचा आहे, अशी शेवटची इच्छा ती अर्णवजवळ व्यक्त करते. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि तिला म्हणतो, कोणत्या नात्याने? अर्णवलाही खूप वाईट वाटलेलं असतं की ईश्वरी आता त्याला सोडून जाणार आहे. तो तिला म्हणतो, तुला माझा हसरा चेहरा पाहायचा आहे, परंतु कोणत्या नात्याने? हा प्रश्न विचारल्यानंतर ती शांत होते. इकडे आता लावण्याचं खूप पारा चढलेला असतो. तिला सहनच होत नसतं की अर्णवने ईश्वरीचं गिफ्ट त्याला खूप आवडलेलं असतं. त्यावरती ती रागाच्या भरामध्ये खूप मोठा धमाका करणार असते. त्यावरती वल्लरी समजवू लागते, परंतु ते ऐकत नाही. त्यामुळे वल्लरीने तिच्या कानाखाली मारलेली.